इकडे ओवीला आली पप्पाजीची आठवण आणि ते एकदम रडायला लागली. अरे अरे, इकडे इकडे हो इकडे.
तुझ्याकडे येते.
उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही.
सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा, शुभ सकाळ माऊलीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. राव गेल्यानंतर 2 दिवसांनी आज व्हिडिओ मी सुरू करत आहे, कारण म्हणजे वेळच नाही मिळाला, व्हिडिओ अपलोड करायला सुद्धा वेळ मिळत नाही. व्हिडिओ खूप म्हणजे अगदी 2-2 दिवसाची गॅप पडत आहे. सकाळी उठलं की कामच राहते, नंतर 11 ते 5:30 वाजेपर्यंत माझंच काम राहते. 5:30 वाजता आलं की 6 कसे वाजते समजत नाही आणि नंतर मग चक्की, स्वयंपाक या सगळ्या भानगडीमध्ये वेळ जाते. आणि मग थोडा थोडा वेळ जो सायंकाळचा मिळतो त्यामध्ये मग मुलं पण रावांशी मग फोनवर बोलण्यामध्ये जाते आणि जो थोडा वेळ अर्धा एक तास मिळतो त्यामध्ये थोडा थोडा व्हिडिओ एडिटिंग करणं चालू आहे आणि अपलोड करणं चालू आहे. सो त्यामुळे थोडा वेळ होत आहे, कारण चक्की जर नसली तर वेळ ॲडजस्टमेंट होते, पण चक्की पण आहे. तर सो आता ओवी गेली आहे स्कूलमध्ये आणि दानिशचं आता काय ते टिट्टूसोबत खेळ करणं चालू आहे. तर दानिशला का नाही पाठवलं तर त्याचे ओवीचे कपडे पूर्ण मिळाले होते, तिला परफेक्ट पण आले, पण दानिशचं शर्ट आणलं होते खूप खूप भरपूर एकदम छोटं झालं होतं आणि पॅन्ट तर खूपच मोठा साईज मला वाटत होता, म्हणून मी पॅन्ट काही आणलेला नाही. स्कूलमधून की लवकरात लवकर युनिफॉर्म घ्या, तर मग मला तर वेळ नाही आहे. सॅटर्डे संडे मला सुट्टी असते आणि आणखी आपण सुट्ट्या घ्यायचं म्हटलं तर मलाच थोडंसं विचित्र वाटतं, म्हणजे कशाला मी म्हणू की सुट्टी हवी आहे बा. तर म्हणून पप्पाजी घरी होते, म्हणून पप्पाजीला म्हटलं की तुम्ही स्कूलमध्ये जा दानिशला घेऊन आणि त्याच्या साईजचे परफेक्ट कपडे घेऊन या. तर आत्ता थोड्या वेळात पप्पाजी येतील आणि तो पप्पाजीसोबत जाऊन कपडे घेऊन येतील. राव तर गेले आहे पंढरपूरला, पण सगळ्या गोष्टीमध्ये फजिती माझी होत आहे. जेवढे आतापर्यंत मी कोणाला कॉल लावले नाही आहे, हे केले नाही आहे, तेवढे तर आता ह्या 2-3 दिवसामध्ये मी माझ्या हातामध्ये नेहमी असा फोन राहत आहे. आणि फोन तर आपला एक व्हिडिओ एडिटिंग करायसाठी राहते, पण एक कॉलिंगसाठी म्हणून हिला कॉल कर, तिला कॉल कर, पॅरेंट्स मिटिंग आहे, आणखी अजून होणारच आहे, म्हणजे कपड्यांसाठी म्हणजे कोण कसं चाललं आहे, यायचं की नाही यायचं, ह्या सगळ्या भानगडीमध्ये. तर चलो असो. तर आता फायनली डिसिजन घेतला आहे की पप्पाजी दानिशला घेऊन जाणार आहे. चला तर आज करूया नवीन दिवसाची नवीन सुरुवात. अरे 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 अरे, इकडे इकडे हो इकडे.
तुझ्याकडे येते.
त्याला पण मुरमुरे देऊ का रिदू? त्याला मुरमुरे देऊ? नाव काय या टॉर्टाईजचं? नाव काय? हां, टिट्टू. काय नाव ठेवलं आपण? टिट्टू. इकडे आता दानिश टिट्टूची आंघोळ करणं चालू आहे. हळूहळू घासा. रिदू, आपले बडे पप्पा यायचे आहे ना पंढरपूरवरून? तर इकडे आता दानिशसाठी आलेला आहे शर्ट आणि पॅन्ट. आता पप्पाजी सोबत दानिश काय करत आहे बाळा तू? काय कापत आहे? आधी शर्ट काढायचं, नंतर मग कापायचं असं. हां, शर्ट घालून असल्यावर नाही काय करायला लागत. शर्ट ठीक झाला, ठीक झाला ना पूर्ण? पण पॅन्ट शर्टवर कर. पण पॅन्ट बघा, पॅन्ट थोडंसं एकदम झोला झालेला आहे आणि पॅन्ट आता खालून खालून पण आखूड करावं लागते आणि शिलाई पण मारावं लागणार आहे. मग कोण आज थकली कोण? मला असं वाटलं की ओवी आज थकून आली म्हणून तिने चेहरा पाडला असावा, पण नाही, तर तिला पप्पाजीची खूप आठवण येत होती आणि ती एकदम डोळ्यामध्ये पाणी आलं आणि मला तर आधी मजाक वाटलं, पण नंतर ती खूप अशी खूप जास्त रडायला लागली. मग तिला थोडंसं समजून घेतलं, व्हिडिओ कॉल केला आम्ही तिच्या पप्पाजीसोबत आणि नंतर मग तिच्या स्कूलमधल्या काही गोष्टी विचारत होती, तिला थोडंसं गोष्टीमध्ये घेतलं. आम्ही रोज फोनवर बोलतो, पण माहिती नाही तिला अचानक एवढी आठवण कशी आली. तर आता ओवी थोडीशी रिलॅक्समध्ये आहे आणि थोडीशी आता खेळायला लागली. थोडंसं मुलांना वाटते, पण ओवी बोलली, पण दानिश बिलकुल त्याच्या पप्पासोबत बोलला नाही. तो माहीत नाही का, कारण नाहीच बोलला. आणि तर ओवीने अशा भरपूर गोष्टी सांगितल्या आहे, माझ्यासाठी हे आणा, माझ्यासाठी ते आणा. आणि ते पण एक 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 गोष्ट विचारत होते की पोरगी लढत आहे म्हणून, हां सांग बाई तुझ्यासाठी काय आणायचं, काय आणायचं. तर कारण मी आत्ता ब्लॉग बनवणार नाही आहे, <laughs> म्हणजे मी ब्लॉग बनवणं नेहमीसाठी थांबवते असं नाही, म्हणजे पंढरपूरवरून येईपर्यंत मी आता सध्या ब्लॉग बनवणं थांबवते आहे. म्हणजे माझी खूप फजिती होत आहे त्यामध्ये. तर हो ना दानिश, हां तू काय सांगितलं पप्पाजीला आणायला? काहीच नाही, काहीच नाही सांगितलं. चला तर याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. पंढरपूरवरून रावणने जे व्हिडिओ फोटो पाठवलेले आहेत ते मी आपल्या या व्हिडिओच्या मागे घेते आणि नक्की बघा.
तुम्ही लोक आता
तुम्ही आला
तुम्ही आला हा कैसा, हा कैसा, हा कैसा येईल हाता गे गोकुळच्या नारी, हा कैसा येईल हाता गे गोकुळच्या नारी, हा कैसा, हा कैसा, हा कैसा येईल हाता गे गोकुळच्या नारी, हा कैसा. श्रीरंग माझा वेडा गे, श्रीरंग माझा वेडा गे, रंग माझा वेडा गे, श्रीरंग माझा वेडा गे, नाही दुसरा जोडा गे, नाही दुसरा जोडा गे, नाही दुसरा जोडा गे, नाही दुसरा जोडा गे. तुम्ही आजी, तुम्ही आजी, तुम्ही आजी संगत सोडा गे गोकुळच्या नारी, तुम्ही आजी संगत सोडा गे गोकुळच्या नारी, तुम्ही आजी, तुम्ही आजी, तुम्ही आजी संगत सोडा गे गोकुळच्या नारी, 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 तुम्ही आजी संगत सोडा गे गोकुळच्या नारी.
हो, तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायाची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही.
आम्ही काल 11 वारकरी नागपूरवरून इथे दर्शनासाठी आलो आणि काल दुपारी 12 वाजता दर्शनाच्या लाईनमध्ये लागलो आणि रात्री 12:30 वाजता दर्शन झालं. आम्हाला हे कळलं नाही की 8-10 दिवसाआधी एकादशीला इथे तास गर्दी होती, हे पण आम्हाला कळलं नाही. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की काल जी व्यवस्था पाहिली तशी नव्हती, कारण तिथे लाईनमध्ये काही काही लोक घुसखोरी करायचे, त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला की भांडणं व्हायचे. बाकी पाण्याची वगैरे व्यवस्था ठीक आहे, पण क्लिनिंग वगैरे जे आहे साफसफाई जे असतं त्या ठिकाणी कोणी कर्मचारी नव्हते, पोलीस स्टाफ नव्हता, सुरक्षा गार्ड पण नव्हता.